जरांगे भाऊंनी जे सांगितले, धनंजय मुंडेंचा तोच धंदा, करुणा शर्मांचा गंभीर आरोप, म्हणाल्या कटकारस्थान ते रचतात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची माहिती समोर आल्याने महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आणि या प्रकरणी पोलिसांनी अमोल खुणे आणि दादासाहेब गरडला अटक केली आहे. आणि यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले. धनंजय मुंडे यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम केलं, मला मारण्यासाठी 2.5 कोटींची डील केली, भाऊबीजेच्या दिवशी ही बैठक झाली असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. आता मनोज जरांगे यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत माझे आणि जरांगे यांची ब्रेन टेस्ट करा, या प्रकरणाची CBIने चौकशी करावी अशी मागणी केली आहे. आता या प्रकरणावर करुणा शर्मा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. करुणा शर्मा यांनी म्हटले की जरांगे भाऊंनी जे सांगितलं की त्यांच्या विरोधात कटकारस्थान रचलेलं आहे, मात्र धनंजय मुंडे यांचा धंदाच तो आहे. जे लोक त्यांच्या विरोधात जातात त्यांच्या विरोधात ते कटकारस्थान रचतात. जरांगे पाटील यांचे लोक फोडण्यात आले आणि याची माहिती मला एक महिना अगोदर माहीत होती. दादा गरड माझ्या घरी 3 वेळा येऊन गेला. पोलीस अधिकाऱ्यांना एकच विनंती, त्यांचा मोबाईल तपासा. धनंजय मुंडे आणि त्यांची रेकॉर्डिंग आहे, त्याचे मोबाईल तपासा, अशी मागणी त्यांनी यावेळेस केली. Bureau report, SBN Marathi, Beed.